पुण्यामधून एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. ईव्हीएम हॅक करण्यासाठी अंबादास दानवेंकडे 2.5 कोटींची मागणी, पुण्यातील हॉटेलमधून आरोपीला अटक. ईव्हीएम हॅक करतो असं म्हणत ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांच्याकडे 2.5 कोटी रुपयांची मागणी करण्यात आली आहे. या प्रकरणी पुण्यातून एकाला अटक करण्यात आली आहे. आरोपीला 1 लाख रुपये घेताना रंगेहात पकडण्यात आलेला आहे. अंबादास दानवे यांच्या भावाने सापळा रचत हा प्रकार उघडकीस आणलाय. मारुती ढाकणे असं ताब्यात असलेल्या आरोपीचं नाव आहे. पुणे पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने ही कारवाई केलेली आहे. मारुती ढाकणे असे ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. तो मूळचा अहमदनगर जिल्ह्यातील रहिवासी असल्याची माहिती समोर आली आहे. संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात जेवढे ईव्हीएम आहे ते सर्व हॅक करून तुम्हाला हवा तसा निकाल देतो असं आश्वासन देत अंबादास दानवेंना फोन केला. त्यासाठी 2.5 कोटी रुपये दानवे यांच्याकडे मागण्यात आले. या संदर्भात दानवेंना संशय आल्यानंतर त्यांनी पोलिसांकडे तक्रार केली. पोलिसांनी सापळा रचत अंबादास दानवे यांच्याकडे पैसे दिले. पुण्यातील एका हॉटेलमध्ये मारुती ढाकणेला पैसे घेताना रंगेहात पकडले आहे. आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी या प्रकरणी ताब्यात घेतलं आहे.
हे बोलायचं ठरवलं आणि मी त्याच्याशी बोललो तर त्याने मला सांगितलं, मला धक्काच बसला. त्यांनी सांगितलं की मी वोटिंग मशीन हॅक करतो, माझ्याकडं चीप आहे, मी सगळ्याच्या सगळ्या मतदान केंद्रात ही चीप लावून मतदान आपल्याला जसं पाहिजे तसं हे करून घेऊ शकतो ना, इथं नाही कुठेही करू शकतो. आता या गोष्टी काही पॉसिबल नसतात, या गोष्टी काही पॉसिबल नसतात, कोणी करू शकतं नाही, कारण आपल्या डेमोक्रेसीत एवढ्या यंत्रणा एक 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 की कुठं ना कुठं याच्यात माणूस अडकत असतो. त्यामुळे या यंत्रणा काही कोणत्या व्यक्तीकडून सोप्या नसतात, याचं एवढं ज्ञान आहे मला. फार वरपासून खालपर्यंत एवढ्या यंत्रणा असतात, कुठं ना कुठं अधिकारी सांगतातच हे असं काहीतरी याच्यात डाऊट आहे, कारण सगळेच अधिकारी काय निवडणूक आयोगाला किंवा सत्ताधारी पक्षाला बांधलेले थोडी आहेत, आमच्या विचाराचे लोक असतात त्याच्यात. त्यामुळे या सगळ्या गोष्टीत काही होऊ शकत नाही असं मला ठाम विश्वास होता. आणि परंतु मी दुर्लक्ष केलं, कारण एखाद्या माणसावर कारवाई करणं वगैरे फार एखाद्याला जीवनातून उठवणं चुकीचं आहे. पण तरी तो माझ्या मागे लागल्यानंतर त्यांनी मला असं सांगितलं की मला 2.5 कोटी रुपये द्या, मी अशा अशा पद्धतीनं काम करतो. 2.5 कोटी मी कुठून देणार, मी 2.5 लाख देऊ शकत नाही तर 2.5 कोटी कुठून देणार. म्हणून मी थोडंसं त्याच्या म्हणण्यात दुर्लक्ष केलं. पण त्याचं सतत हे चालू असल्यानंतर मी संभाजीनगरचे पोलीस आयुक्त मनोजजी लोहिया साहेबांना या संदर्भात फोन केला. त्यांना सांगितलं, एक <clears throat> माणूस मला सातत्यानं अशा पद्धतीनं मागे लागला आहे.
मग त्यांनी संबंधित अधिकारी माझ्याकडे पाठवले. मी आणि त्यांची चर्चा झाली, मी त्यांना सगळ्या गोष्टी सांगितल्या. नंतर त्यांनी सापळा रचला, आमचा व्यवहार ठरला 1.5 कोटी रुपयामध्ये. त्यातले 1 लाख रुपये मी त्याला ॲडव्हान्स दिले, माझा भाऊ लहान राजू त्याच्या माध्यमातून.
हा भामटा चोर आहे. ॲक्च्युली तो आर्मीमध्ये जवान आहे, जम्मू काश्मीरला पोस्टेड आहे. त्याच्यावर खूप कर्ज झालं होतं, म्हणून भामटेगिरी करण्यासाठी त्यानं थापा बनाव केलेला आहे आणि EVM hack करू शकतो वगैरे या प्रिटेक्सखाली पैसे मागितले त्याने. प्रत्यक्षात त्याला कुठलंही नॉलेज नाही, तो BA झालेला आहे आणि फक्त त्याच्यावर खूप कर्ज झालेलं आहे. ते पैसे कुठून तरी मिळवावे म्हणून भामटेगिरी करण्यासाठी त्याने हे प्रयत्न केलेला आहे.
कोणाकडे पैसे मागितले होते त्या?
त्याने विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेबांकडे पैसे मागितले होते आणि त्यांच्या भावानी आपल्याकडे तक्रार दिली होती की त्यांना देखील शंका होतीच की हा भामटा कोणीतरी आहे आणि म्हणून त्यांनी तक्रार केली. त्यांच्या तक्रारीप्रमाणे आपण गुन्हा देखील दाखल केला आहे.
काय आरोपीचं नाव वगैरे काय?
आरोपीचं नाव मारुती ढाकणे असं आहे, नगर जिल्ह्याचा राहणार आहे.
किती पैसे?
1 लाख रुपये त्याने आता स्वीकारले होते. तो 2-2.5 कोटी मागत होता, 1 लाख रुपये स्वीकारले होते.
तर अजून काय, अजून दुसरीकडे कुठं आज गेला असं काही कळलं का?
नाही नाही नाही, कुठेच नाही.
Bureau report, SBN Marathi, Pune.